Nostalgia of the time. JCBची खुदाई बघ ना, म्हणजे नॉस्टॅल्जिया ऑफ the time. 2 तास झालं जेसीबीची खुदाई बघतो, आज मनच भरे नाही. मग कचाकच जेसीबीची खुदाई बघायला बी लागलोय. यो एक चकुंदर मकुंदर. जाम मजा येते इथे. काय पण तोर धरलाय कसा पण. नको थोडं द्या. वो गोष्ट नहीं, वो मुझे गोष्ट है हमारी, तुम्हारे को फायदा नहीं है उन गोष्टों का. गाईज, माझा प्लेन चाललोय, माझा प्लेन आईला, माझा इमान चाललाय, माझा इमान चाललाय. फटक्यात केला एवढा काम.
ये उधर दो बकेट लगा उधर. खड्डा खड्डा खड्डा.
जाम काम केलाय मी एकदम कचकीत.
लोक थोडासा मोठा काय गाईज, थोडी हाणामारी विषय आले गाईज, हाणामारी होऊ शकते गाईज, जेव्हा हाणामारी विषय झाले गाईज. डंग डिंग डांग डिंग डिंग डंग डिंग डंग.
काय करतो?
ए ना फावर दे फावर. आमच्या गावाचे जाम घरा तुटले आता, एकदम कचाकच घरा तुटले एकदम. ह्यो एक आमचं घर तुटलंय आमच्या काकाचा.
उंडियाला.
गावान काय असला होतेशी जमा होते, काय झालं ना काय नाही बघायला असंच रे. मग म्हणून गावात चांगला असतो बाहेर, शहरात कोण कुत्रा विचारताय का तुम्हाला?
मग तुझ्यासारखं नाही विचार.
कोण कोण विचारताय कुत्रा तुम्हाला?
काय मग?
हा चार पाच एक शिव दे, एक एक शिव दे, एक शिव दे ना, असं असं बोल ना काहीतरी, एक शिवा दे ना, एक शिव दे.
हड. काय? हड. नाही.
परब्यानी नाही रे, ह्यो परब्या.
केडी भाई
काय बोलतो?
आजचा
बांधा तर या ठेवलं ना, दोन ठेवलं.
शिंग झाल्यापासून आले त्याला. बस.
पर्वत.
वाव!
आज दमला. अरे आज काहीच नाही बोलायला.
तर मित्रांनो, आता मी याला आणले धुवायला, कारण काल त्याला रेसल टाकलेली, ती ऑलरेडी तुम्ही बघितलं असेल. आणि त्याचा दुसरा दिवस आहे आज. तर काजू आणि शंकरला आणले धुवायला आणि खास त्यांना धुवायला आणलंय. तर त्यांना पाणी तापवलं सांगितले, घरी घरी जाऊन त्यांना मस्त निंबोणीच्या पाण्याखाली शेकवल आणि नंतर आता यांना इथे धुईल, धुताना तुम्हाला दाखवेल. हा धुवायला सर्वात म्हणजे चांगला आहे बैल आहे. नंतर हा मस्ती करतो थोडा, बघू शकता शिंग पण असे झाले त्याची. पण आमचा घरचा बैल आहे, त्या मुलगा आहे, लाडाचा आहे सगळ्यांचा. आणि मेन करून मग आमच्या पप्पा साहेबांचा जास्त लाडाचा आहे बैल ह्यो. शंकर हले. आता धुवायला प्लेस पण दाखवतो तुम्हाला, एकदम भारी प्लेस आहे. आणि तिथे आमची पाड्डे डायरेक्ट ही पाड्डे आमची. आणि आमचा डॅम थोडासा थोडासा वाईट वाईट वाईट. हा आमचा डॅम आहे एक कचकीत ह्यो डॅम आहे आमचा डायरेक्ट. आता पाणी जाम आटलंय तरी पण आहे बऱ्यापैकी. इकडं पण आहे, ही खदान आहे आमची ही. आणि हा डॅम आहे.
आता नंतर आता आम्ही त्याला धुवायला आणतो, ते तुम्हाला दाखवतो. आणि इथे कुठेतरी काहीतरी लावून ठेवायला लागेल कॅमेरा वॅमेरा, नंतर तुम्हाला दाखवतो. सो भेटू नंतर. हा डॅम इथे धुईल आता. आता येऊ मस्त मस्ती करी. पाणी द्यायचं नाही, पाणी आवडत नाही, आंघोळ तर घालावी लागेल. एकदा पाणी उतरलं का मग अजून जास्त मस्ती मस्ती झाली. आता पोहोईल एकदम. होय, हं. आता अजून पूर्ण पाण्यात उरलं का तेव्हा काही त्याचा टेन्शन नसतो. आणि जोपर्यंत पूर्ण पाण्यात नाही भेटत तोपर्यंत टेन्शन नसतो. I hope माझा आवाज तुमच्यामध्ये येत असेल. आणि मागे दोन जण खूप मागे एकदा हात लावून देत नाही. तर मित्रांनो, आपण शंकरला धुत होतो तेव्हा काजूचा थोडासा पाय गुंतलेला इसणमध्ये आणि सो त्याच्या थोडासा रक्त यायला लागलं आहे आणि it is me for a crying situation. तो धडपड करत होता, पण मलाच समजलं नाही का तो का धडपड करतो ते. सो धुतो त्याला पण आता, ते पण तुम्ही बघा. आणि डायरेक्ट घरी नेऊन थोडासा त्याला टॅबलेट देतो.
तर मित्रांनो, आता काजूला घेऊन चाललोय आणि थोडासा थोडासा अँगल हल्लाय आपला, डायरेक्ट पडायला झाला. ओके, थोडासा त्याचा मूड हाफ झालाय, झाला त्यामुळे त्याचा पाय गुंतलेला, त्यामुळे त्याचा मूड थोडासा हाफ झालाय. शंकरपेक्षा खूप शांत आहे. सो याला सुद्धा धुतलेलं आहे आपण आणि आता डायरेक्ट जाणार आहे जाऊन घरी. सो आता याला धुतलेलं आहे, याला थोडंसं वाळून देतो आणि डायरेक्ट घरी. आणि याला मस्ती नाही करत हा, थोडंसं तो जास्त मस्ती करतो, तो घरचा आहे कधीपासून. डायरेक्ट जायचा घरी. सो चलो आता डायरेक्ट घरची वाट जायचं. घरी जायचं असलं का नखरं नसतात त्यांचं, आणि इथं यायचं असलं का त्यांचे खूप नखरं. सो आता प्रॉपर ते बूट घालतो ना मी डायरेक्ट, आणि शंकर आहे तिकडे. सो आता डायरेक्ट त्याला पण घेऊन चालले, त्याला पण घरी जाण्याची उत्सुकता जास्त आहे आणि घरी जायची उत्सुकता सगळ्यांनाच असते, माणसांना सुद्धा, बैलांना नाही.
तर तो मस्ती करील. आता मला थोडं उशीर ठेवायला लागेल कॅमेरा अँड नंतर का असेल ते. आणि नंतर आता त्याला घेऊन आलो इथं. आता तो ह्यो पूर्णपणे सुकलाय. आता बघा, पूर्णपणे सुकलं. इथे थोडासा लो लाईट आहे झाडाच्या खाली आणि पूर्णपणे सुकलाय. आणि मच्छर इथं खूप आहेत जास्त, कारण आता पण ओलं झालं, ओलं झालं. इथं जंगलात मच्छर खूप असतात. आणि हा निसर्ग थोडासा वेगळा आहे, मस्त गारगार हवा चालली. आणि आपला हा पैलवान तर थोडासा थोडासा हे झालेला आहे, पण काही नाही एवढा. तर मित्रांनो, आता बघा दोन्ही सुकलेत मस्त मध्ये पैकीत. आता डायरेक्ट आता घरी जाणं. आणि याने खूपच मस्ती केली. हा शांत आहे तसा खूपच, आणि याने मस्ती केली, खूप मस्ती करतो का दिवसाना. शंकर, शंकर, ऐ. तर मित्रांनो, वरपुढे चालवलंय मला घरी जायचं म्हणून शंकर शेटनी. आणि हा वर आहे, बाकी मला तर वरपुढेच चालवलं ते. माझी हालत बेकार आहे सध्या. आणि तो पुढे आहे, ह्यो मागे. हा शांतपणे चालला एकदम धुतला तर तो डायरेक्ट याच्यात चाललाय. आता त्यांना घरी जाऊन अजून एक शिकवायचे त्यांना गरम पाण्यात. सो इकडे चाललंय बघा आता कसं मस्त झाले, स्वच्छ झाले. हा सुकलाय पूर्ण, हा थोडासा हे आहे त्यामुळं. तर मित्रांनो, याने अक्षरशः असं वरपडीत चाललंय मला, त्याला घरी जायची उत्सुकता झाली. आणि बस या ब्लॉगमध्ये एवढंच. घरी जाऊन त्यांना मस्त निंबुनीच्या पाण्यामध्ये शेकवेल. आणि तुम्हाला हा ब्लॉग जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण मराठी आणि हिंदी असे वेगवेगळे कॉन्टेंट देत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि साईडमध्ये नोटिफिकेशन असेल तिला पण तिलासुद्धा टच करा आणि ऑलला सिलेक्ट करा आणि लाईक करा आवडला असेल तर. आणि तुमच्या बैलप्रेमी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. हे फुल काम काढलाय.